आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत टवाळखोर इसमांवर कारवाई करत असताना गोपनीय माहितीवरून नाशिकचे गुंडाविरोधी पथकाने रोकडोबावाडी देवळाली गाव येथे सापळा रचत आतिश कैलास निकम, वय तीस, राहणार रोकडोबावाडी देवळाली गाव यास वालदेवी नदीकडे मोकळ्या मैदानाकडे पळून जात असताना गुंडा विरोधी पथकाच्या पोलीस अंमलदारांनी त्यास पाठलाग करून जेरबंद केले. त्याच्या अंगझडतीस एकतीस हजार रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे पिस्टल, एक जिवंत काडतूस हस्तगत करत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत पुढील कारवाईसाठी उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, अशोक जाधव, सुनील आडके आदींनी केली.
उद्या सव्वीस जानेवारी असल्याने व पुढील अ, शिवजयंती आणि चौदा एप्रिल उत्सव असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की पुश- नाशिक शहरातील जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवा व कारवाई करा. त्यानुसार अ, गुंडाविरोधी पथकाचे पोलीस हवालदार विजय सूर्यवंशी यांना माहिती मिळाली की अ, रोकडोबावाडी उपनगर पोलीस ठाणे ठाणे हद्दीत राहणारा अ, इसम नामे अतिश कैलास निकम याच्याकडे गावठी अग्निशस्त्र आहे. त्यानुसार सदरची बातमी आम्ही मान्य D C P crime Prashant Bachhav sir, मान्य E C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे अ, श्रेणी पी एस I सगळे अ, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, अ, भागवत, अ, राजेश राठोड व अ, इतर कर्मचारी यांना घेऊन आम्ही उपनगर पोलीस ठाण्यात सापळा रचला असता अ, आरोपीने आम्ही अ, कैलास अ, आम्ही अतिश कैलास निकम हा आम्हाला पोलिसाला पाहून अ, पळून अ, चावू लागताच पळून जात असताना त्याला पाठलाग करून त्याचा त्याला पकडले असता त्याच्या कमरेला एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस असे मिळून आले. सदरची अ, कारवाई करून आम्ही उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.